दसऱ्याच्या दिवशी सप्तशृंगी गडाच्या पायऱ्यांवर महिषासुराच्या रूपात बोकडाचा बळी दिला जातो अशी परंपरा आहे. देवीला बोकडांचा बळी देताना मंदिर न्यासाच्या वतीने फायरिंग करून मानवंदना देण्याची परंपरा होती. पण दोन हजार सोळाला बोकड बळी देण्याच्या वेळी एक गोळी भिंतीवर लागली आणि त्याचे छर्रे फुटले. ते छर्रे आजूबाजूच्या लोकांना लागल्यामुळे बारा जण जखमी झाले होते. त्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव प्रशासनाकडून मंदिरात बळी देण्यावर बंदी लादली गेली. सुरुवातीला भाविकांनी या निर्णयावर मोठा विरोध दर्शवला होता. पाच वर्षांपासून बंद असलेली बळीची प्रथा आता पुन्हा सुरू झाली. आताही नवरात्रीनिमित्त विषय चर्चेत आहे की देवीला बोकड का कापला जातो? हिंदू धर्मात देवीला पशुबळी देण्याची परंपरा काय? पशुबळी देण्यावरनं समाजात दोन गट पडतात. एका गटाला वाटतं बळी देणं ही श्रद्धा आहे. भक्तांची मान्यता असते की पशुबळीमुळे देवी प्रसन्न होते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते. तर दुसऱ्या गटाला असं वाटतं की बळी देणं ही अंधश्रद्धा आहे. मनुष्याने सुरू केलेल्या या प्रथा आहेत. पशुबळी देण्याची प्रथा पौराणिक कथांपासून आणि स्थानिक परंपरांपासून चालत आली आहे आणि ती प्रामुख्याने हिंदू धर्मातील शक्ती उपासना, सांस्कृतिक वारसा आणि तांत्रिक परंपरांशी निगडित आहे. देवीला बोकडाचा बळी देण्यामागे एक आख्यायिका सांगितली जाते. देवी ही महिषासूर मर्दिनी आहे. देवीने नऊ दिवस महिषासुरासोबत युद्ध केलं आणि दहाव्या दिवशी त्याचा वध केला. त्या महिषासुराचं प्रतीक समजून दसऱ्याच्या दिवशी देवीला बोकडाचा बळी दिला जातो. ही आख्यायिका सोडली तर अनेक जण त्यांच्या पूर्वजांनी सुरू केलेल्या बोकडाच्या बळीच्या परंपरेला श्रद्धेचा भाग मानतात आणि तीच प्रथा पुढे चालू ठेवतात. बळी नाही दिला तर देवीचा कोप होईल आणि कुटुंबावर संकट येईल अशी त्यांची धारणा असते. श्रद्धेचा आणि सांस्कृतिक वारशाचा भाग म्हणून पशुबळीची ही परंपरा पिढ्यानपिढ्या पाळली जाते. याच सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन परंपरेनुसार देवीला बोकडाचा बळी देतात. बोकडच का? तर देवीने महिषासुराचा वध केला ही आख्यायिका आपल्याला माहिती असणारी. त्यात बोकडाला महिषासूर मानलं जातं, म्हणजेच बोकड हा दुर्बळ आहे म्हणून त्याचा बळी देण्याची प्रथा आहे असा उल्लेखही काही ठिकाणी आढळतो. म्हणून देवीला प्रसन्न करण्यासाठी दसराला बोकड कापला जातो. मांढर देवी, काळूबाई, दुर्गा आणि काली या देवींना बोकडांचाच बळी दिला जातो. अनेक कुटुंबात पूर्वीपासून देवीला बोकडाचा बळी देण्याची परंपरा चालत आली आहे. म्हणूनच पशुबळी म्हणजे बोकडच हे समीकरण पक्कं झालंय. सप्तशृंगी देवी, देवी कालिका माता, देवी तुळजाभवानी ही शक्तिपीठ आहेत. देवी पार्वतीने दैत्यांचं पारिपत्य करण्यासाठी रणरागिणीचं रूप धारण केलं होतं. त्यांच्या त्या उग्र स्वभावाला अनुसरून देवीला बळी देण्याची प्रथा सुरू झाली असावी असा अंदाज आहे. पुण्याभोवतीच्या काही ग्रामीण समुदायांमध्ये वाघजाई आणि शिरकाई या देवींच्या मंदिरांमध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी पशुबळी दिला जातो. महाराष्ट्रातील काही भागात कुटुंबात बाळंतपणानंतर पाचवी साजरी करताना सप्तशृंगीला बकऱ्याचा बळी देतात. त्यानंतर ते बाराव्या दिवशी मुलाचा नामकरण समारंभ करतात. पुणे जिल्ह्यातील कार्ला लेण्यांशेजारील एकविरीच्या मंदिरात बकऱ्या आणि कोंबड्यांचा बळी दिला जातो. महाराष्ट्रात तुळजापूर इथे तुळजाभवानीला प्रसाद म्हणून मांसाहार नैवेद्य दिला जातो. तुळजापूरची बळी परंपरा ही मुख्यतः हिंदू धर्मातील शक्ती उपासनेशी संबंधित आहे. पण देवीला बळी देण्यासाठी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्राण्यांचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे नवरात्री, दसरा किंवा स्थानिक उत्सवांमध्ये कुठे बोकड, कोंबडी, कुठे म्हशीचा बळी दिला जातो.
तसंच सप्तशृंगी देवीलाही बळी दिला जातो. तर तुळजापूरच्या भवानीला दिला जाणारा बळी हा देवीला न देता तो महिषासुराला दिला जातो असं सांगतात. मुंडेश्वरी मंदिरासारख्या ठिकाणी प्रतिमात्मक बळी देण्याची प्रथा आहे, जिथे बकऱ्याला फक्त बेशुद्ध केलं जातं, थोड्याच वेळात त्याला सोडून दिलं जातं. पशुबळी देण्याची प्रथा ही प्राचीन काळापासून, विशेषतः वैदिक आणि तांत्रिक परंपरेपासून चालत आली आहे. वैदिक काळात यज्ञांमध्ये पशुबळी देण्याचे उल्लेख आढळतात, जसं की अश्वमेध यज्ञ. याबद्दलचे लिखित संदर्भ आहेत. हे जर पाहायचंच झालं तर मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्यामध्ये महिषासूर वधाचा उल्लेख आहे, ज्यामुळे पशुबळी देण्याची प्रथा ही प्रतिकात्मक रूपात जोडली गेली आहे. तांत्रिक ग्रंथ जसे की कालिका पुराण किंवा देवी भागवत पुराण यात बळी प्रथेचे उल्लेख आढळतात. थोडक्यात पशुबळी हा अहंकार, अज्ञान किंवा नकारात्मक शक्तींचा नाश करण्याचं प्रतीक मानलं जातं. पण बदलत्या काळानुसार काही राज्यात पशुसंरक्षक कायद्यामुळे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये पशुबळीवर बंदी घालण्यात आली आहे. सप्तशृंगी गडावरील बळी प्रथेलाही काही वर्ष बंदी होती, पण ती आता उठवण्यात आली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.